आहे की आम्हाला या सगळ्या गोष्टीचं किंवा कुटुंबांच्या अश्रूचं राजकारण करायचं नाही. आमच्या पक्षामध्ये वारंवार किंबहुना रोजच संतोष देशमुख आणि सूर्यवंशी यांच्या हत्येवर आणि त्यांच्या कुटुंबावर चर्चा होते. आम्ही विधानसभेत असू, आपल्या माध्यमातून आमचे विषय मांडतो आहोत. आम्ही तिथे गेल्याने तपासाला किंवा एकंदरीत सामाजिक जो काय सलोखा तिथे आम्ही राखण्याचा प्रयत्न करतोय तर त्याच्यामध्ये कुठे बिघाड होऊ नये असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आमची तयारी आहे जाण्याची, उद्धव ठाकरे साहेबांची जायची तयारी आहे. कुटुंबावरती आमच्या आमच्या संवेदना आहेत देशमुख कुटुंबाविषयी. हे जे महाशय आहेत कोणी धस, ते म्हणतात ठाकरे साहेब येऊन काय करणार, तुम्ही काय केलं दोन महिन्यात, तुम्ही काय केलं ते उघडं झालंय ना, अजून बरंच उघडं व्हायचं आहे. आम्ही पाहतोय विधानसभेच्या अधिवेशनात काय होत आहे. आजही मला असं वाटतं देवेंद्र फडणवीस हे अत्यंत संवेदनशील रीतीनं या सगळ्या विषयाकडे पाहतायत. धनंजय मुंडे जरी त्यांचे मित्र असले युवा मोर्चाच्या काळापासून, तरी कायदा सगळ्यांसाठी समान आहे हे जे तत्व ते नेहमी सांगत असतात, तर अशा प्रकारे ते समान कायद्याचं तत्व आम्हाला दाखवतील.